Bachchu Kadu यांच्या आंदोलनात Raju Shetty यांचा सुद्धा सहभाग पाहायला मिळतोय. शेट्टी रात्रभर शेतकऱ्यांसोबत रस्त्यावरच झोपलेले होते. बच्चू कडू शेतकऱ्यांसह रस्त्यावर ठिय्या मांडून आहेत. आपल्या मागण्यांसाठी प्रचंड आक्रमक झालेले असतानाच याच आंदोलनामध्ये आता Raju Shetty यांचाही सहभाग पाहायला मिळतोय. रात्रभर ते शेतकऱ्यांसोबतच होते आणि तिथेच रस्त्यावर झोपलेले होते. बच्चू कडू शेतकऱ्यांसह रस्त्यावर सध्या ठिय्या मांडून आहेत. या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि सरकारला पुन्हा एकदा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. आज दुपारी 12 वाजेपर्यंत आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, रेल्वे रोको करू असा थेट इशारा देण्यात आला आहे. अधिकची माहिती जाणून घ्या, प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत. प्रवीण, या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे, काय इशारा देण्यात आलेला आहे? दुसरीकडे आणखी एक महत्त्वाची अपडेट जी समोर येते ती म्हणजे आमदार जे आहेत त्यांनी सुद्धा एक पत्र लिहिलेलं आहे आणि काही गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत प्रवीण तायडेंनी. एकंदरीत या आंदोलनासंदर्भातली काय अपडेट आहे?
दुसरा दिवस आहे आजचा आंदोलनाचा आणि मी ज्या ठिकाणी आता उभा आहे हे जामठा परिसरातलं केंद्रीय कापूस संशोधन परिसराच्या शेजारी हे मैदान आहे आणि या ठिकाणी आंदोलक जे आहे ते आता विश्रांती घेत आहेत आणि आता थोड्या वेळात हे या ठिकाणी आंदोलन जे आहे ते सुरू होईल. स्टेजवरती आपण पाहू शकतो बच्चू कडू आणि इतर जे मंडळी आहेत ते स्टेजवरती आहे आणि दिव्यांग बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात राज्यातून या ठिकाणी आलेले आहे. हे जे आंदोलन आहे हे आंदोलन काल परवापासून अमरावती इथून सुरू झालं आणि अमरावती इथून हे आंदोलन सुरू झाल्यानंतर वर्धा इथपर्यंत आंदोलक आले आणि वर्धा येथे मुक्काम केल्यानंतर हे आंदोलक जे आहे हे नागपूरच्या दिशेने रवाना झाले. त्यामुळे आता नागपूर मधले गौसी मानापूर परिसरात जे 4 हायवे आहे ते चारही हायवे आंदोलकांनी जाम केलेले आहे आणि मोठी ट्रॅफिक जाम जी आहे ती या परिसरामध्ये लागलेलं आहे. नागपूर हे शहर असं आहे की काश्मीर ते कन्याकुमारी आणि पश्चिम बंगाल ते मुंबई असे चारही हायवे नागपुरातून जातात आणि या हायवे 0 माईल नागपुरात आहे. त्यामुळे आउटर रिंग रोड परिसरात हे दोन हायवे जे आहे ते एकमेकांना क्रॉस होतात, त्याच ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. त्यामुळे चारही ठिकाणचे जे हायवे आहे हे हायवे जाम करण्यात आलेले आहे आणि जवळपास 50-60 किलोमीटरच्या रांगा ज्या आहे त्या लागलेल्या आहे. त्यामुळे आता आंदोलकांनी इथेच विश्रांती घेतली. दिव्यांग बांधव मोठ्या प्रमाणात आहे आणि दिव्यांग बांधव सुद्धा त्यांचा 6,000 रुपये मानधन द्यावं ही मागणी आहे.
Bachchu Kadu यांची मागणी अशी आहे की शेतकरी कर्जमाफी पूर्णपणे झाली पाहिजे आणि कर्जमाफी नाही तर कर्जमुक्त केलं पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन आहे. यासोबतच 20 मागण्या आहे बच्चू कडू यांच्या आणि या 20 मागण्यांमध्ये अपंगांचं, दिव्यांगांचं मानधन वाढवलं पाहिजे आणि मायक्रो फायनान्स आणि इतर ज्या नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स आहे त्या शेतकऱ्यांना वसुली करतात ती थांबवली पाहिजे असं बच्चू कडूंचं म्हणणं आहे.
निश्चित निश्चित. आणि आंदोलनासंदर्भात आता सरकारची नेमकी काय भूमिका असेल हे पाहायचंय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.